ज्या 28,000 पेक्षा जास्त दूध उत्पादक जळगाव जिल्ह्यामध्ये कमी जास्त होत राहतात, पण या दूध उत्पादकांना आपल्याला न्याय देता येईल का? तात्काळ गिरीश महाजन साहेब हे बंद करा, इकडे चाटा मारणं, इकडे लोकांच्या भावनेशी खेळणं बंद करा आणि या दूध उत्पादकांना पहिले न्याय द्या. मी जे बोलतो ना तुम्हाला, तुम्ही नेते म्हणून मी दूध संघ ताब्यात घेतला, मी जिल्हा बँक ताब्यात घेतली, बोंब कोण पाडेल ती, कोण न्याय देईल त्यांना? आणि मग दूध उत्पादकांना जर न्याय देऊ शकत नसाल तर राजीनामे द्या. दूध उत्पादकाला राज्यात सगळ्यात कमी भाव देण्याचं काम विकास या दूध संघाच्या माध्यमातून होत आहे. हरकत नाही, प्रोसेसिंग युनिटमध्ये लॉसेस लिकेज असू शकतं, पण अनुदानाचा फरकाचा 5 रुपयाचा प्रस्ताव 4-4 वेळेस मुदतवाढ होऊन जर तुम्ही देत नसाल तर मग काय तुम्ही तिथे झोपा काढतात का? दूध उत्पादक संघामध्ये प्रशिक्षण केंद्राऐवजी रेस्ट हाऊसला पैसे देतात, कार्यशाळेच्या ऐवजी तुम्ही स्वतःची मुदत चेअरमनला खर्चाची 1 लाख 5 लाख करतात, म्हणजे नक्की तुम्ही शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खायला तिथे गेलात का? दुधाला भाव, प्रोसेसिंगची कॅपॅसिटी, सभासद संस्था वाढून त्यांना न्याय आणि या सगळ्या संदर्भात जी दबंगिरी सुरू आहे, दूध उत्पादकांच्या भावनेशी खेळण्याचं काम सुरू आहे, दुर्लक्ष केलं जात आहे. कोणत्या सायलोमध्ये किती लिटर दूध, किती लाख लिटर दूध नासलं, ते कसं कॉस्टिक टाकलं, किती लिटर टाकलं, त्याचं काय विल्हेवाट केली, याची उत्तरं द्या. त्यामुळे मला असं वाटतं की दूध संघासोबत
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.